गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणां रथं च वरदमस्तरिबिभ्राणं मूषकध्वजां रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलेत्पाङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कार्यणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय यैकदन्ताय विघ्ननाशने शिवसूताय श्री वरदमूर्तये नमो नमः। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
सुशान्तिर्भवतु। मंगलमूर्ति मोरया, गणपति बाप्पा मोरया। अभिषेकं समारभेतो। तुमच्या हातातील पळी चमचा त्या तांब्यामध्ये ठेवून द्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती सावकाश उचलून उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. जे जोडीने जे दोन जण बसले आहेत एका पाटावरती, त्यांनी एका जणाने त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती उजव्या हाताने हळद व्हायची आहे. 5 बोटांनी भरपूर हळद व्हायची आहे. हळद वाहून झाल्यानंतर ती हळद व्यवस्थित देवाला अनुलेपन म्हणजे चोळून घ्यायची आहे.
जाओखधीः पूर्वजाता देवेभ्यस्त्रियुगं पुरा मणैणुबभ्रूण महघोषतन्धा माणि सप्तचो।
चांगलं पाणी देवावरती व्हायचंय आणि त्यानंतर मूर्ती गणपती बाप्पाची किंवा सुपारी स्वच्छ पुसून पुन्हा आसनावरती जागेवरती ठेवून द्यायची आहे.
शुद्धोदक स्नानीयं समर्पयामि, शुद्धाचमनीयं समर्पयामि। ॐ शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनः श्वेताः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अबलिप्ता रौद्राणभोरूपाः पार्जन्याः।
गणपती बाप्पाची मूर्ती जागेवरती ठेवून द्यायची आहे. मूर्ती जागेवरती ठेवल्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला अक्षदा म्हणजे तांदूळ व्हायच्यात.
ओम भूर्भुवः स्वाहा श्रीमन्महागणाधिपतये नमः। तत्तद्देवतेभ्यो नमः। वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे आभूषणार्थे सर्ववस्त्रार्थे यज्ञोपवीतान्ते अक्षदाने समर्पयामि।
हळदी कुंकू व्हायचंय, आधी हळद नंतर कुंकू.
सौभाग्य परिमल मंगल द्रव्याणि समर्पयामि।
एक फूल व्हायचंय, लाल रंगाचं असेल तर लाल रंगाचं वाहा, नसेल लाल रंगाचं तर दुसरं वाहिलं तरी चालेल.
माल्यादीनि सुगंधीनि मालत्यान्दीन वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। पुष्पाणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि।
हातामध्ये पळी भरून पाणी घ्यायचं. कृतपूजनेन श्री महागणपती देवता प्रियंतान्न मम. सोडून द्या तामणामध्ये पाणी, हात पुसून घ्या. तुमच्या हातामध्ये पुन्हा एकदा उदबत्ती घ्यायची आहे, म्हणजे अगरबत्ती. ती देवाला, गणपती बाप्पाला उदबत्ती ओवाळायची आहे. देवाला उदबत्ती ओवाळून झाल्यानंतर दिवा ओवाळायचा आहे. ओम वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्यो गंध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. धूपमाघ्रापयामि, दीपकं दर्शयामि, अंशदाः नैवेद्यं निवेदयामि. ज्यांनी गुळ खोबरं आणलं आहे त्यांनी गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य करायचा आहे. ज्यांनी गुळ खोबरं नसेल आणलं त्यांनी साखरेचा किंवा आणलेल्या फळाचा नैवेद्य करायचा आहे. ज्यांनी साखर आणि फळ पण नसेल आणलं त्यांनी पंचामृताचा नैवेद्य करायचा आहे. त्या नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे. पाणी फिरून झाल्यानंतर गणपती बाप्पाला पुन्हा 5 वेळेला नमस्कार करायचा. सत्तेन त्वरतेन परिखिंचामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मण्ये नमः. नैवेद्य समर्पयामि. 2 पळ्या पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्धनार्थे वीडा पूगी फल तांबूल दास्यमान द्रव्य दक्षिणानि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सगळ्यांनी हातामध्ये एक फूल आणि अक्षता घ्यायच्या थोड्याशा. हात जोडून विघ्नहर्त्या महागणपतीची प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बाळ तान्हे तुझीच सेवा करू काय जाणे. अपराध माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाला हातातील मंत्रपुष्पांजली अक्षदा फुल वाहून नमस्कार करा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. पुन्हा एक पळी पाणी तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. अनेन कृतपूजनेन श्री महागणपती देवता प्रियंतान्न मम. तत्सद श्री महागणेशार्पणमस्तु. शुभं भवतु. सोडून द्या पाणी, हात पुसून घ्या. तुम्ही सर्वांनी पाटावरती महादेवाची एक पिंड केली आहे. महादेवा सर्वात पहिले महादेवाच्या पिंडीला तुमच्याकडे असेल तर एक बेलाचं पान वाहा, ज्यांच्याकडे बेल नसेल त्यांनी अक्षता वाहा.
उदास ओ उदास.
बेल व्हायचा आहे, ज्यांच्याकडे बेल नाही त्यांनी अक्षता वाहून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे असेल तर एक पांढरं फुल त्या पिंडीला व्हायचंय, नसेल पांढरं फुल तर दुसऱ्या रंगाचं वाहिलं तरी चालेल. ओम भूर्भुवः स्वाहा श्री
उघडी ना उघडी.
छोट्या छोट्या लिंगांवरती सर्वांनी अक्षता व्हायच्या. ज्यांनी वाहिल्या असतील आधी त्यांनी हळदी कुंकू व्हायचंय, ज्यांनी नसेल वाहिल्या त्यांनी अक्षता वाहून पुन्हा एकदा हळदी कुंकू व्हायचंय. अखंडमेव
सांगतो उघड म्हणा. काय?
कसे? जाय आता. ए भाऊ, साईडला. मध्ये नाही, एंट्री नाही कोणाला. एंट्री नाही. कुठे एंट्री नाही? जरा live चालू आहे. सिमेंट आणा.
गोणी आण.
हा, गेलो. येतो, येतो, येतो.
आवाज जाईल आपला सगळं live मध्ये, तिकडे आवाज जाईल.